एक क्यूब काढायचा आणि गरम पाण्यामध्ये घालायचा. मस्त असं डिटॉक्स वॉटर तयार होतं. आता कसं बनवलं आहे चला पाहूया. इथे मी पाव किलो आवळे घेतले, चांगले स्वच्छ धुवून पुसून घेतले. आता ह्याला अशा पद्धतीने आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे आवळे कापलेले घालून घ्यायचे. यातलं बी आठवणीने काढा बरं का. आता यामध्ये पाणी घालून याला चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटल्यानंतर एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये चहाची गाळणी किंवा कोणतीही गाळणी घ्या आणि अशा पद्धतीने हे सगळं गाळून घ्यायचं आहे. तयार झालेलं हे पाणी एखाद्या बर्फच्या ट्रेमध्ये किंवा असं माझ्याकडे ट्रे आहे यामध्ये घालून ठेवलं, फ्रीझरमध्ये ठेवलं मी एक दिवसासाठी. इथे अशा प्रकारे क्यूब तयार झाले. तयार झालेले क्यूब एका डब्यामध्ये भरून ठेवले. रोज रोज आवळा खायचा किंवा त्याचा ज्यूस काढून प्यायचा, यासाठी की नाही आपल्यासारख्या स्त्रियांना वेळ नसतो. मग अशा प्रकारे क्यूब बनवून ठेवले फ्रीझरमध्ये की मस्तपैकी आपल्याला पाहिजे तेव्हा हे पाणी पिता येतं. तुम्हीसुद्धा असे क्यूब बनवून ठेवा.